आपण पाहतो हॅट्रिक नोंदवली आहे या स्पर्धेमधली पहिली आपल्या नावावरती. राईट आर्म राऊंड विकेटने पहिला चेंडू घेऊन सज्ज झाले दिनेश. स्ट्राईक एंडला रवी. पहिला चेंडू मारलाय बॉक्सच्या बाहेर, मात्र पंचांनी सांगितलंय चेंडू आहे नो आणि फलंदाज इथून मात्र आता बचावलं जाईल. खऱ्या अर्थाने खाली बसला होता रवी, त्याला वाटलं होतं आता तो बाद झालाय, कारण पहिल्या मॅच मध्ये तो चमकला होता, तदनंतर तो दुसऱ्या मॅच मध्ये लगेच बाद झाला आणि तिसऱ्या मॅच मध्ये बाद होता होता बचावलाय.
गोपाल, तुला की शंभू राजानं सांगायला जातो बाबा, हे बघा काय केलं तुमच्या खेळाडूने, याला काढून टाका.
पहिल्या चेंडूवरती नो. हा चेंडू आपण पाहतोय, क्षेत्ररक्षक होता, त्याचे हात निघाले फाटका आणि चेंडू चाललाय सीमा बार.
गच्चा.
चौकारासाठी 4 धावा.
काम करत आपण आता बघू ते पैसे मंजूर ते उद्या नंतर वागणी काय काय कुठं काय लोटायचे आपण करून टाकू ना. नाही आता एवढे वर्ष राजकारण केला तर त्यामुळे कदाचित ते
5 धावा 1 चेंडू अंती आपण पाहतोय धावफलकावरती आहेत. आमचे मित्र प्रेम जाधव यांचं देखील आगमन झालेलं आहे.
अरे प्रेम, कसा आहेस? बरा आहेस ना?
पहिलं चला
पुन्हा एकदा सॉफ्ट हँडने फक्त दिशा दाखवली आहे. डिक्लेअर झोन मध्ये एक धाव मिळेल. आता धावफलकावर धावा असतील 6. नो चेंडू आहे. पुन्हा एकदा ड्राईव्हचा फटका ऑन ड्राईव्हला क्षेत्ररक्षक चांगल्या दर्जाचं झालंय तिथे मात्र आपण पाहतोय आणि चौका जाता जाता बचावलाय. मिड ऑनच्या क्षेत्ररक्षकडून फक्त नोची एक धाव इथे मात्र ऍड केली जाईल स्कोर बोर्डवरती आणि धावफलक पोहोचेल आता 7 या आकड्यावरती. पुन्हा एकदा सॉफ्ट हँडने खेळून काढलाय, फक्त आता सन्मान द्यायला भाग पाडले दिनेश यांनी रवीला या चेंडूवरती.
इकडे
बॅकफुटला जाऊन पुन्हा एकदा ड्राईव्ह केलाय, मात्र क्षेत्ररक्षक आहे.
मनोज दत्त देशमुख याला मानधन देऊ नका, मानधन देऊ नका रे.
7 धावा आहेत. पुन्हा एकदा टॅप केला, क्षेत्ररक्षक तो होता मात्र आता त्याच्या आवाक्याच्या बाहेर आहे. पंचांचा सिग्नल. 4 धावा चौकार.
नको दोन आला दोन भेटू.
चौकार आले आणि धावफलक नक्कीच पुढे सरसावत आहे.
मला आणून देऊ का 1 किलो कापाला?
पुन्हा एकदा आपण पाहतो बॅकफुटला जाऊन दिशा द्यायची होती, चेंडू बॅटचा संपर्क नाहीये, बॅट अँड पॅड मधून चेंडू मागे जातो, मात्र किपर देखील आपण पाहतो भूषण दादा बीट झालेत आणि बाईच्या स्वरूपात ही एक धाव मिळेल आणि धावफलकावर एका षटकांती आपण पाहतो हे धावसंख्या आहे 12 धावा धावफलकावरती आहेत. दिनेश पहिलं षटक ज्यांनी हाताळलं होतं 12 धावा आता त्यांनी खर्च केल्या आहेत आणि सेकंड स्पेलमध्ये आता गोलंदाजावरती कुठल्या जबाबदारी दाखवली जाईल. अमित कदाचित आता गोलंदाजीवरती येत आहेत असं वाटलं होतं, मात्र त्यांनी
रमेश
फिल्डिंग इथे मात्र ते गेलेत आणि भूषण दादा स्वतः गोलंदाजी मार्कवरती आले. स्ट्राईक एंडला प्रतीक 12 धावा धावफलकावरती एका षटकांती राईट आर्म राऊंड विकेटने आपल्या स्पेलला सुरुवात करत असताना आपण पाहतो भूषण दादा यांना.
ऑफर अशी द्यायची बाबा, 10 लाखाची, म्हणजे 10 लाखाचा.
पहिलाच चेंडू तिथे क्षेत्ररक्षक उपस्थित आणि गडी होतोय बाद. पहिला हादरा इथून शंभू राजांचे मावळे संघाला. पहिल्या चेंडूवरती इथून मात्र सफलता संपादित केली. पुन्हा एकदा ऑन ड्राईव्हला आपण पाहतोय हा फटका सजवला आता, मात्र क्षेत्ररक्षक तिथे अमित आहेत, चांगलं क्षेत्ररक्षण झालंय.
वरच्या
रोहित आपण पाहतोय बॅटिंगसाठी आलेत. नेट नंबर 2 वरती आता त्यांना मात्र बोलावं लागेल. पहिले दोन चेंडू इथून मात्र भूषण दादांनी चांगले टाकलेत. पुन्हा एकदा नो बॉल घोषित पंचांनी केला, चाललाय आपण पाहतोय डिक्लेअर झोन मध्ये. या चेंडूवरती मिळतील एकंदरीत 3 धावा. डायरेक्ट बाहेर गेले का? येस, एकच धाव मिळेल.
डायरेक्ट भरला आउट नाही का? अरे साहेब या साहेब
नो चेंडू होता. पुन्हा एकदा आपण पाहतोय रोहित बचावला गेलाय.
ये ना.
धावफलकावर आता धावा असतील 13. पुढील चेंडू सॉफ्ट हँडने खेळायचं होतं, बॅटशी घेतले लिडिंग एज, चेंडू चाललाय बॉक्सच्या बाहेर, फलंदाज इथून मात्र बाद होईल दुसरा. अक्षय आता इनॅट नंबर 4 वरती येईल. धावफलकावर धावा एकंदरीत पाहायला गेल्या तर 13. मागचा सामना ओजस्वी सुपर किंग हा संघ जिंकता जिंकता राहिला आणि आता त्यांना आज सामना जिंकणं गरजेचं आहे.
पुढील चेंडू बॅट चिकट आहे, मात्र वन बाउन्स चेंडू पोहोचलाय यष्टीरक्षक दिनेश यांच्याकडे आणि कुठली धाव मिळणार नाहीये. एक नो चेंडू वगळला तर कुठली बॅटने धाव इथून मात्र खर्च केले नाहीये.
फिट आहेत, फिट आहेत. आता बड्डे होता ना 1 तारखेला त्यांचा.
पुढील चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतो ऑन साईडला खेळून काढलाय, तिथे धावा 2 मिळतील.
शरीर चांगलं सांभाळलं.
धावफलक धावसंख्या आहे
हा, तिथे बॅनर लाव, काढ, हे ते. मग तो फिट.
15 धावा आहेत धावफलकावरती.
नाही नाही.
शेवटचा चेंडू धावफलकावरती तर लगाम लागला, कारण पहिल्या षटकामध्ये 12 धावा होत्या.
त्यांचं काम किती आहे?
पुन्हा एकदा चाललाय चेंडू बॉक्सच्या बाहेर, अक्षयने मारलाय सिक्सर आणि फलंदाज बाद. अमित आता गोलंदाजी मार्कवरती आले. किपर पुन्हा एकदा भूषण दादांना आपण पाहतोय.
मागून सगळ्यांची सेम आहे, ते
15 धावा धावफलकावरती आहेत.
हॅलो, हाँ बोलो भाई. नहीं पता क्यों.
पहिला चेंडू आपण पाहतोय अमितचा आणि डिक्लेअर झोनमध्ये एक धाव मिळेल.
चांगली बॉलिंग करतो आम्ही.
नहीं, मेरे को इसका तो नहीं और मैं
थोडंसं फिल्डिंगमध्ये चेंजेस आपण पाहतोय.
अरे काय ना बस ना.
नहीं नहीं.
हा चेंडू डाऊन the leg आहे, पंचांनी तेच दर्शवलं आणि पुन्हा एकदा अतिरिक्त एक धाव इथून धावफलकावरती जोडली जाईल. पुढील चेंडू पुन्हा एकदा टॅप करायचा प्रयत्न, जोर कमी आहे आणि चेंडू आपण पाहतो बॉक्सच्या आतच अडवला गेलाय.
दोन हात गेम यावर सर का टाइम आहे.
बोलती हूँ मैं. कितना 1.5 किलो का है?
पुढील चेंडू पुन्हा एकदा सॉफ्ट हँडने फक्त दिशा देत असताना हा देखील चेंडू आपण पाहतो चाललाय डिक्लेअर झोन मध्ये एक धाव मिळेल. चांगली गोलंदाजी अमित यांची देखील होते आता मैदानामध्ये.
तू नाचलायस कशी त्यांनी नाचून तब्येत बिघडली का नाही ना?
पुन्हा एकदा नो चेंडू आहे, कदाचित लाईन नो आहे आणि पुन्हा एकदा अतिरिक्त धाव जोडली, धाव धावफलकावरती आहे.
फुल डान्स तो नाच होता ना.
पुढील चेंडू आता मात्र प्रॉपर टायमिंग आहे आणि टायमिंगच्या जोरावरती चेंडू चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. पुन्हा एकदा चांगला फटका आहे, क्षेत्ररक्षक आपण पाहतोय ऑन साईडचा पायाला चेंडू लागून पुन्हा एकदा 4 धावांसाठी. चुकी त्याच्याकडची दादा, चुकून नाही जाते, चुकी त्यांनी केली आहे.
ये भेटायला दादा, मी आता इकडे
धावफलक 27.
त्यांना ते नाही, त्यांना ते कसं आहे,
शेवटचा चेंडू हा देखील डिक्लेअर झोन मध्ये जाईल 2 धावांसाठी.
गाडी घेऊन
एकंदरीत धावा जमवल्यात पहिल्या पूर्वार्धाच्या खेळामध्ये.
आता मी त्याला काही बोललो
धडपत आपण पाहतोय शंभू राजांच्या मावळ्या संघाने 29 आणि 30 धावांचं टार्गेट असेल ओजस्वी सुपर किंग्स या टीम समोर.
हा थांबून जात नाही.
30 धावांचं लक्ष आपण पाहतो आता 3 षटकांमध्ये ठेवलं गेले ओजस्वी सुपर किंग्स या संघासमोर. पहिल्या षटकाला होते सुरुवात.
ते होते ते काही
30 धावांचं लक्ष घेऊन आपण पाहतो सलामीची जोडी मैदानामध्ये आपण पाहतोय भूषण दादा त्यांच्या समवेत अमित जोडी मैदानामध्ये. पहिला चेंडू सॉफ्ट हँडने आपण पाहतो, ड्रायचा फटका, क्षेत्ररक्षक आहे, गचाळ क्षेत्ररक्षण आणि हे सेलिब्रेशन पहा भूषण दादांचा चौकार मारल्यानंतर रवीला दाखवत असताना चौकार आलाय.
एक त्यांनी 4 रन दिले तिथे.
एकही धाव नव्हती तिथे, मात्र या 4 धावा मिळाल्यात. मिसफिल्ड आपण पाहतोय मिड ऑफच्या क्षेत्ररक्षकाकडून. पुढील चेंडू पुन्हा एकदा ड्रायचा फटका आहे, चेंडू मैदानामध्ये अडवला गेला आहे. कुठली धाव मात्र इथून मिळणार नाहीये, नकार दिलाय धावेसाठी. पुन्हा एकदा आपण पाहतो बॉल बॅक ड्राईव्ह आहे, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्येच गोलंदाजाने हा चेंडू अडवलाय. पहिल्या चेंडूवरती चौकार आल्यानंतर चांगली गोलंदाजी आपण पाहतो. पुढील चेंडू पुन्हा एकदा रिफ्लेक्शन आहे आणि पुन्हा एकदा नशिबाचा चौकार इथं मात्र जोडला जाईल भूषण दादांच्या खात्यामध्ये. आता 8 धावा धावफलकावरती आहेत, 4 चेंडू 8 धावा, 30 धावांचं टार्गेट असताना अजूनही 22 धावांची गरज आहे.
रोहित.
मिसफील्ड झाल्यात आणि मिसफील्ड सुधारावं लागतील, मात्र जर मिसफील्ड अशा प्रकारे होत राहिल्या तर कदाचित सामना देखील गमवावा लागेल शंभू राजांचा मावळ्या संघाला.
त्या बघ.
8 धावा धावफलकावरती. पुढील चेंडू पुन्हा एकदा तो क्षेत्ररक्षक, आता मात्र चेंडू त्याने व्यवस्थित गॅदर केलाय, बॉलपर्यंत पोहोचलाय. आणि रवी आपण पाहतोय जे मात्र यष्ट्यांच्या भूमिकेत आहेत, यष्टी रक्षकाच्या भूमिकेत आहेत, त्यांनी दाखवलं कशा प्रकारे चेंडू अडवला गेला पाहिजे. थोडंसं फिल्डिंगमध्ये चेंज, जो मात्र आता शॉर्ट स्लीपमध्ये क्षेत्ररक्षक होता, आता तो मात्र शॉर्ट लेग स्लीपमध्ये आलाय.
दररोज येतात खेळायला ते 2 दिवस 3.5 दिवस प्रॅक्टिस होते, महिनाभर प्रॅक्टिस चालते, लगेच ना असं मॅच ही जायचं या आजच्या 2 महिने आधी कार्यक्रम डिक्लेअर होतो हा.
8 धावा धावफलकावरती आहेत.
आलं का लक्षात?
IPL सारखं आहे.
पुन्हा एकदा तो क्षेत्ररक्षक, आता मात्र क्षेत्ररक्षण चांगलं, एक धाव इथून झाले कंप्लीट.
ते खेळाडू
पहिल्या षटकानंतर आपण पाहतोय धावफलकावर धावा आहेत बिनगडीबाद 9 OJASVI सुपर किंग्स या संघाच्या.
मला वाटलं काय आजच्या लगेच आजच्याच मॅच 2 महिने आधी प्रॅक्टिस
9 धावा आल्यात, अजूनही 21 धावांची गरज.
काही मॅच असतात रात्री रात्री मी घराच्या बाहेर नसतो शक्यतो, तरी पण मी आलोय 12 12:30ला जाईल मी घरी.
अंकल जेवले का?
ते उद्या
नाही भारी ना, आता पण छान जेवतात. जेवल्यानंतर काम
उद्या ते सामान टाकून दे तिकडे, मग सामान टाकून घे.
सेकंड स्पेलला सुरुवात होते, अजूनही 12 चेंडू 21 ची गरज. पहिला चेंडू फुलटॉस आहे, चांगलं क्षेत्ररक्षण तिथे मात्र झालंय आणि फलंदाज धावचीतच्या स्वरूपात बाद होतोय. लागला आपण पाहतो पहिला हादरा OJASVI सुपर किंग्स या संघाला. धावसंख्या आहे धावफलकावरती 9, 11 चेंडू आता 21 धावांची गरज.
केला ना बॉल, यांना वाटलं.
बॉलरचं नाव भावेश गोतारणे.
रवी भाऊ एकदम. भावेश भाऊंची बॉलिंग पण मस्त आहे आणि बॅटिंग.
पुन्हा एकदा इथे मात्र फटका तर खेळलाय आणि भूषण दादा इथून मात्र बाद होतील, कारण चौकोनाच्या बाहेर हा फटका मारलाय आणि बॉक्सच्या नियमानुसार फलंदाज बाद. आता पाहायला गेलं तर
कोणाचा पोरगा आहे हो?
10 चेंडूमध्ये 21 धावांची गरज.
बाबूच्या बहिणीचा मुलगा
हो हो.
बाबू आपला. हा,
मस्त
पण राहिला इथंच आहे.
तो इथे याच ग्राउंडला रोज खेळायला.
प्रॅक्टिस भरपूर नाही पोरांच्या, बारक्या बारक्या पोरांची.
10 चेंडू आणि 21 ची गरज. नवीन फलंदाज ओंकार आलाय मैदानामध्ये. पहिला चेंडू ड्राईव्हचा फटका आहे. चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय मिडॉनच्या क्षेत्ररक्षकाकडून. मात्र चेंडू डिक्लेअर झोन मध्ये जात असताना या 2 धावा मिळतील. अजूनही 19 धावांची गरज आहे 9 चेंडूंमध्ये.
आलो.
3 धावा आहेत, म्हणजे अजूनही 9 मध्ये 18 करायच्यात. स्ट्रायकिंगला राज आलाय.
कधी नाही कामाचं.
स्टेप आउट होऊन फटका सजवला, क्षेत्ररक्षक आहे आणि चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतो मिड ऑफच्या क्षेत्ररक्षकाकडून वारंवार चांगली फिल्डिंग केली जाते.
बरोबर दोन चार बाउंड्री खेचली बघ. राज आहे ना, राज बरोबर तिकीट काढेल.
पुन्हा एकदा स्टेप आउट झालंय, डाऊन the ground फटका सजवलाय आणि धावा वसूल केल्यात आपण पाहतोय 4.
चार चार.
14 धावांची अजूनही गरज आहे. हा चेंडू आता इथून महत्वाचा ठरू शकतो दोन्ही संघांसाठी.
बंटीची मिस फील्ड नाही झाली, तीन बाउंड्री.
त्याची हाईट कमी आहे ना, तर लांब नाही जाता येत.
हा, त्याच्यामुळे त्याला इथे घ्यायला पाहिजे होतं.
अरे खालून बॉल गेले त्याच्या हाईट नाही कमी. बंटी.
पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये 2 धावा मिळतील. षटकाची समाप्ती जरूर होत्या. समीकरण असेल 6 चेंडू आणि 12 धावांची गरज.
उंची कमी आहेत ना त्यांनी.
6 चेंडू 12 धावांची गरज आहे.
खरंच माहित आहे.
अक्षय गोलंदाजी मार्कवरती आलाय.
कसं आहे माहिती आहे का, म्हणजे ते
निर्णायक षटक घेऊन स्ट्राईक एंडला ओंकार.
माझं निरीक्षण सांगितलं फक्त, तू आता काही पण समज.
असं आहे का? हा ठीक आहे, चालेल, मान्य आहे.
पहिला चेंडू डिक्लेअर झोन मध्ये जाईल 2 धावेसाठी आणि आता 5 चेंडू 10 धावांची गरज.
हे दोघं जण टिकले तर जिंकतील.
किती रन पाहिजे?
दोन बाउंड्री आहेत, दोन बॉलात मारेल बघा.
रवी भाऊला पाणी दे, थंड गरम झालं जास्त.
5 चेंडू 10 धावांची गरज आहे. अक्षयचा पुढील चेंडू स्टेप आउट झाले, स्टम्पिंग इथून मात्र केलं गेलंय रवीच्या माध्यमातून आणि फलंदाज बाद होईल.
अक्षयची बॉलिंग
तर 4 मध्ये अजूनही 10 धावांची गरज. सम्यक आता मात्र
आरामात घ्या.
4 चेंडू 10 धावांची गरज.
सम्यक आरामात घ्या. मैत्रे बघ, मैत्रे बोलतो का बोलायला भारी. मैत्रे बोलतो कसा खेळतोय. सम्यक खेळतो ना प्रॅक्टिस. मैत्रेला नाही जमत ना.
मैत्री आलाच नाही मॅच खेळायला.
हा, मैत्रे बघा ना कसं बोलतो. यो कसला मारतो, मारेल.
डॉट चेंडू आहे आणि आता समीकरण थोडंसं इथून मात्र कठीण होताना पाहायला मिळेल की काय मैदानामध्ये, कारण 3 चेंडू 10 धावांची गरज आहे.
ए आरामात होतात माहिती सम्यक, आरामात होतात, एकदम इझी होतात.
ए रवी भाऊ.
बंटी बघ, बंटी नाही तर रोहित.
त्यांची बॉलिंग भारी.
आउट साईड ऑफ स्टंप हा चेंडू हाताळला गेला आणि पंचांनी देखील तेच दर्शवलंय. एक्स्ट्राच्या स्वरूपात एक धाव मिळेल. आता 3 चेंडू आणि 9 धावांची गरज. यापुढील होणारा सामना आपण पाहतोय निर्भय 7 स्टार विपक्ष साई श्रद्धा वॉरियर्स. या दोन संघांमध्ये तर दोन्ही संघाचे संघटक लगेच आपण नाणेफेकीसाठी या. 3 चेंडू 9 धावांची गरज. हा चेंडू बॉक्सच्या बाहेर आणि फलंदाज बाद. 2 चेंडू 9 धावांची गरज आहे. बॉक्सच्या बाहेर फलंदाज बाद आणि आता सामना पूर्णपणे आपण पाहतो झुकवला गेला. शंभू राजांचे मावळे या संघाने आपल्या बाजूने. नक्ष इथून मात्र बॅटिंगसाठी.
आणि या सामन्याचा सामनावीर आमचे स्कोरर आम्हाला सांगतील. चला मॅन ऑफ the match कळवा प्लीज. आणि या सामन्याचा सामना जो कोणी असेल रवी आणि गौतम गोडांबे साहेबांकडून 100 रुपयाचा कॅश प्राईज असेल.
स्कोरर या मॅचचा मॅन ऑफ the match जाहीर करा.
रवी आहे रवी. सादिक गाजी साहेबांना विनंती आपल्या शुभहस्ते रवीला द्यायचा मॅन ऑफ the मॅचचा किताब. आणि गौतम गोडांबे साहेब देखील उपस्थित आहे, ज्यांच्या माध्यमातून 100 रुपयाचं कॅश प्राईज नक्कीच मिळेल रवीला. आणि यापुढील सामना आहे निर्भय 7 स्टार विपक्ष साई श्रद्धा वॉरियर्स. दोन्ही संघ.